ए तो कृष्ण आला इकडं.
हे मला पण घ्यायची खेळाय.
अगोदर कपडे घालून ये, मग आम्ही तुला गोट्या खेळायला घेतो. आलाय गोट्या खेळाय आमच्याकडे तो.
पप्पा म्हणलेच माझ्या हॅपी बर्थडेला कपडे घेणार आहे पप्पा. ए जा जा तिकडं.
काय झालं रे कृष्णा?
मला कोणी खेळाय घेत नाही, मला कपडे पाहिजे.
कपडे वय, ये इकडे बाळा,
मला कपडे
कपडे घ्यायचे तुला. पण अचानक कसं रे तुझ्या डोक्यात आलं कृष्णा?
मला कोणच खेळाय घेत नाही, मी तिकडे गेलतो.
बरे घेऊ आपण. बाई लेकराचं पण बरोबरच आहे. शिवून शिवून मी कपडे कवर घालू लेकरांना तरी. आले की मी त्यांना बोलतेच कपडे घ्या म्हणून लेकरांना.
हे मम्मी कपडे घेणार.
जा बाळा तिथं बस, मी भांडी घासून आले.
पप्पा आले मग मला कपडे घेणार, मग मी कपडे घालणार, मग पोरं मला खेळाय घेणार. मम्मी तेव्हा पप्पा आले.
काय म्हणतोय कृष्णा? पाणी दिवायचं. कृष्णा, हे पाणी आण ग प्यायला.
अहो पाणी राहू दे तुमचं, आधी त्या लेकराला कपडे घ्या.
घेऊ की कपडे, आता माग दिवाळीला तर घेतले होते की.
ती रडत रडत आलता, पोरं पण त्याला खेळायला घेणार. आताच त्याला मी गप बसवलंय.
अगं पूजा, कुठल्या बापाला असं वाटत असेल की त्याच्या पोराला असं उघडं नागडं ठेवावं? त्याला पण वाटत असेल ना नवे कपडे घ्यावे पप्पाने. पण काय करते, मालकाने पगारच केला नाही अजून. आणि मागचा पगार उचल घेतली होती ती कापून घेतला. तर ह्या आठवड्यात दिला की आणतो की ड्रेस एखादा.
पोराचा बर्थडे आहे की.
आणि कृष्णा, तू असा उघडा का बसलाय? शर्ट घाल की बाबू.
मग ती जुना झाला, ती फाटलाय, मी नाही घालणार, मला नवीन कपडे पाहिजे.
अरे माझ्या बाबूला कपडे पाहिजे. हं? जा पहिलं अंगामध्ये शर्ट घाल. जुना असला तरी काय झालं बाबू, घालायचं ना. आपण पहिल्यापासूनच गरीब आहे, त्याला तर आपण काय करू शकतो. आईचा दवाखाना, सावकाराचं कर्ज, घरात आपल्याला किराणा आणि काम करणारा मी एकटाच, मग पैसच शिल्लक राहत नाही बाबू. म्हणून मी तुला ह्या दिवाळीला ते त्या दिवाळीलाच कपडे आणत असतो. पण ह्या बारचीनं मी तुला घेणार. हा
कुठवर त्या पोराला नादी लावताय तुम्ही? आज त्याचा बर्थडे, त्याला आज कपडे घ्या.
पप्पा, मम्मी म्हणली माझा वाढदिवस आहे आज, मला कपडे घ्या.
हा
घेणार का? हम्म सांगा ना, घेणार का?
लय वेळा तुला नादी लावलं कापड घेतो घेतो म्हणून, पण आज ह्या बारचीनं तुला कापड घेणार मी. आज काय बी झालं तर कृष्णाला कापड आणणार मी. मालकाकडनं उचल घेतो आणि आज कृष्णाची इच्छा पूर्ण करतो. बर चला घरामध्ये, आज आणतो तुला कापडा. पाणी दे ग प्यायला.
हा देते, चला आतमध्ये.
मागच्याच महिन्यात पगार सोडून आगाव पैसे घेतलं होतं मालकाकडनं, आणि पुन्हा अजून आगाव पैसे घ्यायचं म्हणजे कामाचं कमी दिवस भरत्यात आणि पैसे जास्त घेतोय मी. कधी बायकोचा दवाखाना, कधी आईचा दवाखाना, तरी अजून पोराला शाळेत घालायचं या. देवा कुठवर परीक्षा बघशील. ही बायको तर लग्न झाल्यापासून नुसतं देव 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 श्री स्वामी समर्थ करत बसती या. रोज पूजा करते देवाची. पाच वर्षाचा कृष्णा झाला तरी आमची काय दलिंद्री हाटा नाही मागणं. माझा तर या देवावरचा विश्वासच उडाला. पोरग तर कापडासाठी रुसून बसले आणि कुठवर त्याला तरी नादी लाव, आणि मालकाकडे कुठल्या तोंडाने पैसे मागू आता. काय बी झालं तर मी आज मालकाकडे पैसे मागणार आहे आणि मालकाला म्हणणार आहे आज माझ्या पोराचा वाढदिवस आहे, थोडी उचल भेटेल का?
हाय का हे असं विचारायचं काम आहे का? अरे यार काय चिरंजीवांचा तुमच्या बर्थडे आणि तुम्ही इथं काय करताय? हे माझ्याकडून तुमच्या चिरंजीवांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सांगा. आणि तुमचं आज इथं काम आहे का? सकाळी सांगायचं काय मर्दा तू पण येड्याने करतोय आईला सका. हे असंच आहे ना तुमचं काय चिरंजीव आमचं काय चिरंजीव एकच की. हा हा.
धन्यवाद साहेब, मला वाटलं नव्हतं तुमचं मन एवढं मोठं असाल.
हे ऐका, अरे माणूस म्हणून जगाय शिकायचं फक्त. ही माझ्याकडून पोराला ड्रेस घे आणि मस्त पैकी धुमधडाक्यात बर्थडे कर. हा अरे बाकीचे आहेत ना कामगार, हा काय एकट्याने काय नडतंय का?
ते राहिलेलं काम
जा जा, अरे जा, अरे जा रे.
अय ए, कुठल्या वाहनात आहे? कुणीकडे बघतो? डोळं फिळं गेलं काय तुझं? हा काय चुकलं म्हणतो?
चुकलं चुकलं
नीट अंगावर आलाय माझ्या. तुला एवढा मोठा रस्ता आहे तिकडं.
चुकलं साहेब माझा.
चुकलं म्हणतो, कुठं येते तिकडून असं असती इडी. हा ते अंगावर येतो चुकलं म्हणतोय. निघ.
मम्मी पप्पा मला नवीन कपडे आणणार ना?
हा बाळा, नवीन कपडे घेऊन येणार पप्पा तुला आता. पप्पांनी लयच मनाव घेतलंय, आता गेलेत मालकाकडं.
आज कृष्णाचा वाढदिवस आहे, आज काय पण झालं तरी मालकाला पैसे मागावंच लागते ना. मालक पैसे देईल का नाही काय माहित नाही मॅडम.
Oh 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 my God, shit!
अहो मॅडम ते चुकून झालं माझ्याकडनं.
काय काय चुकून झालं?
अहो मी साफ करून देतो ना.
छी छी, don't touch me manager.
त्याच्या आईला सकाळ अजून काय ह्याने कुटाणा केला. काय काय झालं मॅडम?
त्याने बघा काय केलं.
ए अरे काय केलं तू?
अहो मालक ते चहा जरा थोडस चुकून माझ्याकडनं, मी
सारखं तुझ्या चुका होत्यात अशा. किती वेळा तुझ्या चुका आम्ही सहन करायच्या, कळत नाही का तुला?
थोडस विचारात होतो अहो जरा थोडं.
कसल्या विचारात? ती घरी विचार, इथं विचार विचार काय जमायचं नाही.
मी पुसून देतो ना मॅडम.
नाही, don't touch me.
Madam madam मी मी सॉरी म्हणतो त्या वतीने.
पैसे घेऊनच येते आणि तुला नवीन कपडे पण घेऊन येते.
मग मी जुने कपडे काढून नवीन घालणार.
हा.
ये
काय कामगार ठेवले ते? असले जर कामगार असते तर मी येणार नाही परत तुमच्या हॉटेलला.
मॅ ऐका ऐका, तुम्ही म्हणला ना आत्ताच्या आता ह्याला याला कामावून काढून टाकतो, पण तुम्ही तुम्ही नाराज होऊ नका, फोन लावू नका.
नाही नाही मालक, अहो कामावर कशा,
ए अरे सर मागे, असे तुझ्यासारखे कामगार किती येतील किती जातील. हा ते सर मॅडम मॅडम तुम्ही बसून घ्या, मी मी ह्याला घरी पाठव.
अहो मग
तू जास्त बोल नको, तू बॅग उचल तुझी ते डबा आणि निघ घरी चल.
अहो पण मालक माझी एवढी चूक मी अहो चुकून झालं मालक, पुन्हा नाही असं होणार मालक, मालक नाही कामावरून नका काढू.
मॅडम मी अरे सर माग, अरे तू अक्कल पाहिजेत ना तुला हे करायचं. हा
आज माझ्या पोराचा वाढदिवस आहे मालक, असं नका करू.
मग मी काय करू? नाही मी काय करू? उपकार करतो का माझ्यावर तू?
अहो त्याला मला कापड घ्यायची होती
कापड पे म्हणते लईच का तू कामगार आणि तू मला सांगतो का? हा धंदा बघू का तुझं पोराचं बाळात पण करत बसू. चल निघ. मॅडम काय ऑर्डर द्यायची का?
काय नको मला, मी चालली.
हाय ना दुसरं काम? नाही नाही मॅडम थांबा बस. ए अरे बघतो काय हो ना तू, चल निघ, पुन्हा इकडे हॉटेल करतो दाखवू नको. मॅडम अशा चुका करतो ना, तोंड घेऊन वर बोलतो काय?
मालक, कामावरून काढलं ठीक आहे पण पैसे तरी द्या की.
पैसे गव्हर्नमेंट जॉबला आहे तू, चालेल हो तिकडे. चार चार वेळा पैसे पैसे करते कळत नाही का? मॅडम सावकाश उद्या लावला ते.
आता मी काय करू? आज तर कृष्णाचा वाढदिवस, काय आशा घेऊन गेलतो आणि काय दशा झाली या. आता पोराला काय सांगू?
पप्पाने कपडे आणले, पप्पाने कपडे आणले. नाही कपडे नाही.
हो ओ कपडे आणायला गेला होता की तुम्ही म्हणलं की कवाच्या धरणावर पोरग वाट बघताय, शेवटी तुम्ही कपडे आणलीच नाहीत ना. सांगा की
थांब पूजा, नशीबच फुटक माझं.
काय झालं?
काय होणार गरीबाच्या पदरात, काय पडणार सांग? आ दुःख दुःख दुःख, फक्त देवाने दुःखच आमच्या नशिबी लिहिलंय का? गरीब घराण्यात जन्माला आलो म्हणून माझं नशीब असलंय. साधं पोराला एक ड्रेस घेऊ शकत नाही मी, पोराची एक इच्छा पूर्ण करू शकत नाही. गरिबीतच अख्खं आयुष्य जायचं माझं. लग्न झाल्यापासून बघतोय, रोज देवाची पूजा करते तू. श्री स्वामी समर्थ, काय केलं समर्थांनी आपल्यासाठी, काय केलं?
कामावून काढून टाकलं मालकाने मला.
अहो असू दे, देवावर विश्वास ठेवा.
किती विश्वास ठेवायचा? दलिंद्री लागली, कधी संपायची आपल्या आयुष्यातले?
एका दिवशी तरी आपलं चांगलं होईनच.
हा, कधी व्हायचं चांगलं? हा? कधी व्हायचं चांगलं? मरून गेल्यावरती?
नाही होत असं बोलू नका. चला तिकडं,
सोड, नाही मला तुझ्या देवा विश्वास. माझं चुकलं, माझं चुकलं. मी काय करू शकत नाही, एक बाप म्हणून पोरासाठी काहीच करू शकत नाही.
चला तिकडं, आपण त्याला समजून सांगू.
करते मी तुमच्या संग नाही बोलत, तुम्ही कपडे नाही आणले. मला कपडे नाही आणले तुम्ही.
हो हो, रडून काय व्हायचंय आता?
तेच म्हणतो मी, रडून काय व्हायचंय? काय नाही होणार रडून. ज्या देवाची तू मनोभावे प्रार्थना भक्ती करत होती त्याच देवाने आपल्यावरती ही दलिंद्रीची वेळ आणली. एक ड्रेस घेऊ शकत नाही, संसार करू शकत नाही, पोराला सांभाळू शकत नाही, तुला मी सोनं नाणं घेऊ शकत नाही, चांगलं घर बांधू शकत नाही. काय ते देवाचा उपयोग आपल्या घरात असलेल्या स्वामी समर्थांचा सांग. नाही, ह्या घरामध्ये एकतर ते देव राहील नाही तर मी राहील. आता एकच पर्याय, मला ते देव नकोच. फक्त गरीबाच्याच वाट्याला दुःख असतं, श्रीमंताला काय होत नाही.
आओ आओ
नाही नको.
आओ.
हो, पांडुरंग वाघमारे यांचं घर हेच का?
हो, मीच पांडुरंग वाघमारे. आपण?
हे बँकेकडून आलतो मी.
हा,
हे बँकेत तुमची कर्जमाफीची एन ओ सी घेऊन आलोय. तुमचं कर्ज सगळं माफ झाले आणि त्याची हीच एन ओ सी तुम्हाला घेऊन आलोय. धरा.
कर्ज माफ? को- कोणी पैसे भरले?
ते काय माहित नाही, ते रिलेटिव्ह आले त्यांनी सगळे भरले. हे घ्या एन ओ सी. चला मी जातो.
ओके, धन्यवाद. हा कसला चमत्कार म्हणायचा? हा का अचानकच बँकेचा साहेब आला आणि कर्ज माफ झाले म्हणून सांगितलं. ही तर आनंदाचीच बातमी झाली.
स्वामींची कृपा.
सावकार, राम राम सावकार.
राम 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 पांडा.
आज आमच्या घराकडे कसं काय येणं केलं?
तुझी जमीन माझ्याकडे घाण होती ना, तुझा कोणतरी पाहुणा आला आणि त्याने सगळी जमीन सोडवली. हे तुझी जमिनीचे कागदपत्र, आजपासून ही जमीन तुझी.
अहो पण कोणी पैसे भरले एवढं?
ते माहित नाही गाड्या, कोणतरी तुझा जवळचा पाहुणा म्हणत होतं बघा. येऊ का आता? राम राम.
हा ग पूजा, अगं हे काय चमत्कारावर चमत्कार बघायला भेटतात मला. पहिलं बँकेचं कर्ज नील झालं, आता आपली जमीन पण सुटली. कोणी एवढं सगळं करत असेल ग? देव तर नसेल. मालक?
<laughs> अरे पांडा कसा बरं आहे का? अरे बच्चा बरं आहे का?
हो बरे बरे.
अरे काय त्या दिवशी जरा जास्तच बोललो म्हणायचं पांडा तुला, पण काय पण म्हण पांडा, तुला जसं कामावनं काढलंय तसं माझ्या त्या हाटेला उतरती कळायला लागली बघ.
काय बोलताय मालक तुम्ही?
खरंच. अरे पण ते जाऊ दे, म्हणलं पोराचा बर्थडे म्हणलं नव्हता ना तू, म्हणलं केक घेऊन जाव.
हा हो,
हे बघ हॅपी बर्थडे. आणि हे पोरासाठी कपडे.
लय उपकार झाला मालक.
आणि हे बघ झालं गेलं आता गेंगेला मिळ विसरून जायचं आणि उद्यापासनं कामा हजर राहायचं काय. हा नमस्ते वहिनी, हो काळजी घे, उद्या सकाळ कामाव. हा चला येतो.
हो हो.
हा येऊ. हा चला, उद्या कामाव.
अगं हे काय पूजा, एवढा आनंद तर माझ्या जन्माला पण झाला नव्हता, तेवढाच आनंद मला झालाय.
अहो देवाची लीला कधी कळून येत नाही, स्वामींचीच कृपा.
खरंच पूजा, देवाची लीला कुणालाच कळून येत नाही.
उगाच तुम्ही देवावर राग काढला.
माझं चुकलं, मला माफ करा. ह्यांची जागा बाहेर नाही, ह्यांची जागा घरात आहे. श्री स्वामी समर्थ.
शेवटी स्वामींनी फळ दिलं.
हो चला.
मुखी स्वामी नाम घेता.